News forward. News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. टप्पावाढीसाठी महत्त्वाची बातमी. मराठवाडा पदवीधर आमदार सतीश चव्हाण यांना जाफराबाद तालुक्यातील शिक्षकांनी दिले निवेदन. मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण हे जाफराबाद तालुक्याच्या दौऱ्यावर आले असताना जाफराबाद तालुक्यातील शिक्षक बांधवांनी त्यांची भेट घेऊन त्यांना शिक्षण समन्वय संघामार्फत 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयातील पदांना येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये राज्याचे अर्थमंत्री नामदार अजीत पवार यांना भरीव तरतूद करण्याची विनंती करावी अशी आमदार सतीश चव्हाण यांना विनंती केली. तेव्हा ते काय म्हणाले, पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट.
या आपण पाठीमागे या, या सर, या.
निघले का पवार सर?
मग थोडं मागं व्हायचं.
थांबा, थांबा. शेवत्रे सर, दोन फोटो काढू आपण.
फोटो घेणे.
ही सगळी इथली टीम म्हणजे टीम आहे.
टोटल.
एक मिनिट.
घे.
आपले शिक्षक
यांचं चांगलं काम आहे साऱ्याचं भाऊ आणि वेळोवेळी मदत असते आपल्याला.
आणि राज्याचे 49,562 निर्णय झालेला आहे.
ते आता नवीन मला माहिती आहे बाबा.
सगळं माहित आहे. फक्त दादा तुम्हाला विनंती की निधीच्या संदर्भात तेवढीच अडचण आहे त्या बजेटमध्ये.
थांब जरा, थांब ना जरा, मला वाचू दे.
आपण लागलं बसून थोडं.
बस बस.